कुंभमेळ्याचं रूप इथे देण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता वरती मंदिराच्या.
दुर्गे दुर्घट भारी दुर्घट संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. महादेव की बोला रे भाई सब संतन की जय श्री राम.
आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे शंख आहे, रुद्राक्षांच्या माळा आहेत, हे शंकराची पिंड आहे. नमस्कार मित्रांनो, सफर समृद्ध कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये मी वसंत माळकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्र हो, शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त आम्ही आलो आहोत टेंभी नाक्याची देवी पाहण्यासाठी, देवीचे दर्शन घेण्यासाठी. आणि आमच्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इथला उत्सव सोहळा पाहणार आहात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण तळावपाळीच्या इथे आलो आहोत. आपण पाहू शकता सुंदर अशी विद्युत रोषणाई इथे करण्यात आलेली आहे. समोर आपण मुख्य प्रवेशद्वार पाहत आहात. दुसऱ्या प्रवेशद्वाराजवळ आपण आलो आहोत. पुढे आपल्याला मंदिर दिसते आहे. दर्शनासाठी आपण पुढे जाणार आहोत. समोर आपल्याला मंदिर दिसते आहे. आपण इथे आता दर्शनासाठी जाणार आहोत. शंकर भगवानाची मूर्ती वरती साकारण्यात आलेली आहे. महाकुंभमेळ्याचं रूप इथे देण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता वरती मंदिराच्या देवीची मूर्ती आपल्याला दिसत आहे. सुंदर असं रूप आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. आपण पाहू शकता देवीचे सुंदर असं रूप आपल्याला पाहायला मिळते आहे.
ते त्यांना विचारावं लागेल.
पाहू शकता प्रचंड अशी भक्तांची इथे गर्दी आहे आपल्या लाडक्या देवीचे दर्शन करण्यासाठी. दर्शनाची ही लाईन आहे देवीच्या. खूप मोठी रांग इथे लागलेली आहे दर्शनाची. anand dighe साहेबांचा फोटो आपण पाहत आहात इथे. प्रचंड असा जनसमुदाय इथे उपस्थित आहे, आपण पाहू शकता.
सामा शांतिरेधि.
शांती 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 सर्वारिष्ट शांतिर्भवतु. देवाला दोन हात जोडून नमस्कार करा, गणपतीला नमस्कार करा.
श्रीमन्महागणाधिपतये नमः.
आपण जे देवताला जास्ती मानतो ते देवाला नमस्कार करा.
इष्टदेवताभ्यो नमः.
आपला कुलदैवतला नमस्कार करा.
कुलदेवताय हिरण्यगर्भाभ्यां नमः. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. सचीपुरंदराभ्यां नमः. उमामहेश्वराभ्यां नमः.
नमस्तस्यै नमस्तस्यै नमो नमः. सरस्वत्यै नमः. प्रार्थना प्रगमनमामि. हातात तांदूळ ठेवा, दुर्गा मातेचा स्मरण करा. विद्युद्धाम समप्रभा मृगपदे स्कंदस्थिता भीषणा कन्या भीकरवानकेत दस्ताविरासेविता
हस्ते चक्रगदासिकेटविशिखां
कापङ्गुणां तर्जने बिभ्राणाभरणात्मिकां शशिधरा दुर्गा त्रिनेत्रां भजे.
भजे।
जगदंबिकाय नमः. ध्यानपूर्वकं ध्यायामि. दुर्गा मातेचा आवाहन करा. शशिमागध मंगल गायने झटिति जागृहि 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 अतिकृपा कटाक्ष निरीक्षणे जगदिदा जगदंब सुखी कुरु. जगदंबिकाय नमः. ध्यानपूर्वकं ध्यायामि.
अम्बे मात की सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर दिगंबरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर चंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, सारी शमले परंतु न बोले काही, पायी विवास करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर कल्याण झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी आरती ओवाळू जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. प्रभातकाली मुनी तपस्वी ध्यान तुझे करती माते, ध्यान तुझे करती. उंच स्वराने घराघरातून भक्त तुला गाती माते, भक्त तुला गाती. तू विश्वाची तारक शक्ती कुंडलिनी माता, आरती ओवाळू जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. नाश होतो विघ्नांचा, नाश होतो पापांचा, नाम तुझे घेता जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. पंचमुखी त्रिनयना दशमुख तो मूर्ती साजरी माते, तो मूर्ती साजरी. हंसावरती आरूढ होऊन ये माते सत्वरी, माते ये माते सत्वरी. दर्शन द्यावे शिणले डोळे वाट तुझी बघता, आरती ओवाळू जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. नाश होतो विघ्नांचा, नाश होतो पापांचा, नाम तुझे घेता जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. भक्ती करता तुझी तयाला ज्ञान श्रेष्ठ देसी माते, ज्ञान श्रेष्ठ देसी. सृष्टी रचना विश्वामित्रा सहाय तू होसी माते, सहाय तू होसी. हरिहर पूजन करिता इतरांची लोकाय कथा, आरती ओवाळू जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. नाश होतो विघ्नांचा, नाश होतो पापांचा, नाम तुझे घेता जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. गायन करता तारक करती म्हणून गायत्री माते, म्हणून गायत्री. चारी पुरुषार्थाची माता तुझी सावित्री माता, तुझी सावित्री. वेदही थकले शास्त्रही थकले तव महिमा गाता, आरती ओवाळू जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता. नाश होतो विघ्नांचा, नाश होतो पापांचा, नाम तुझे घेता जय जय गायत्री माता, जय जय गायत्री माता.
गणपती.
गणपती गजानन महाराज की, अम्बे मात की, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
उमापति महादेव की, बोलो रे भाई सब संतन की जय। श्री राम, जय जय श्री राम। नमः पार्वती पते हर हर।
आपल्या लाडक्या anand dighe साहेबांचे इथे स्मारक छोटंसं उभारलेलं आहे, आपण पाहू शकता. पाहू शकता इथे रुद्राक्षांचं हे झाडच आहे, विक्रीसाठी ठेवलेलं आहे, ओरिजिनल आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि हे काय आहे बाळा? इन अच्छा अच्छा, समुद्रामध्ये भेटते. अं, काय ॲक्च्युली ते इंद्रजाळ, इंद्रजाळ आहे. त्याच्यानंतर हे शंख आहेत, हे रुद्राक्ष आहेत, हे नाळ आहे घोड्याची, वेगवेगळ्या प्रकारची नाणी आहेत. सु- अं, त्याच्यानंतर शंख आहेत. हे काय आहे बाळा? हा, गोमती चक्र. ओके ओके ओके, हा हा हा. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे शंख आहे, रुद्राक्षांच्या माळा आहेत, हे शंकराची पिंड आहे. हे काय आहे? अच्छा अच्छा, Hare Krishna Mahabaleshwar famous fruit jelly sweet इथे आपण पाहत आहात. जेली स्वीट इथे विक्रीस ठेवण्यात आलेले आहे. आपण पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट जेली इथे विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये. Okay okay. Pizza कसा आहे? पिझ्झा सेवन्टी. पाहू शकता आपण इथे पिझ्झा आहे विक्रीसाठी ठेवलेला. दाबेली आहे. विविध प्रकारचे लोणचे इथे उपलब्ध आहेत विक्रीसाठी, पाहू शकता आपण. ठीक आहे, पाहू शकता सुंदर अशा बांगड्या इथे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण इथे लहान मुलांची खेळणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत.